नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. आज अं, मकर संक्रांतीचा आदला दिवस म्हणजे मला नाही माहिती काय आहे, पण अं, गायत्रीला विचारू नेमकं का तिचं काय म्हणणं आहे. चला तुम्हाला दाखवतो गायत्रीचं काय चाललंय नेमकं. तर मित्रांनो, अशी तयारी चाललेली दिसते. अं, गायत्रीने सकाळ सकाळ मला असं वाटतंय की पूजा केलेली आहे देवाची. काय चाललंय गायत्री मॅडम?
आज अं, भोगी आहे ना, मग त्याची ती खेंगाट.
बुगी?
हा.
हे काय होत आहे?
हे काय होतं, तुम्ही काय नवीन आहेत का?
बुगी नाही माहित मला खरंच.
अहो, संक्रांतीच्या जे आधी असतं ना खेंगाट, त्याला भोगी म्हणतात.
हा, असं आहे वे.
हम्म.
आणि मग राशीनच्या देवीला जाऊन काय करतात तिथं? बुगी करतात ना.
ती का? ती असतं वाटते, भोगीच नाही त्याला पण पण ती वेगळं काहीतरी आहे ना.
ही बुगी काय?
ही भोगी म्हणजे संक्रांतीच्या आधी असतं तेच ही खेंगाटाचं सामान. बघा मी किती काढले सामान.
काय काय आहे?
अं, हे गाजरे आहेत, हे टोमॅटो, वाटाणा, अं, हे बोर आहेत आपले गावरान बोर आणले मी घरून, आणि हरभरा आपला भिजवून घेतलेला.
आणि मोठा बोर टाकल्यावर काय होतं?
काय नाही होत, पण गावरान ती गावरान ना.
आणि आणि मग ह्याच्यामध्ये के किडका आळ्या ते ते तसलं खायचं का?
शिवाय नाही हो, चांगले आहेत प्रत्येकच अं, असं नसतं.
मग
चांगले चांगले तरी निवडून घेतले, थोडेसे हे दबले, पण तसं काय नाही एवढं.
हम्म. आणि पुढं आणि चार ह्यानी काय टेस्ट आहे याची बरं?
अहो, जेवढं उपलब्ध आहे तेवढं. तुम्ही दोघंच जण जेवायला मेन म्हणजे पप्पूदाजी, तुम्ही, आजन, संदीप दादा, मला
कोण? आणि दोघं कोण म्हणली?
चौघ म्हणलं मी.
बरं बरं, तुझं दोघं चौघं झालं मग.
हा का, तुम्ही ऐकलं असेल तसं.
हा, मग एवढ्यात बघन का माझं?
किती झालं अहो ते पप्पूदाई म्हणले उद्या सकाळपर्यंत कर, म्हणून मी जरा जास्त केले.
हा, हे जास्त आहे तुझं. आमच्या आईकडे भरून करायची.
आ, त्यात लय जण असत्या लय.
हा, पण एक कोरडं एक असतं आणि रशाचं एक असतं, पण मला रशाच खायची.
हा, थोडा रसायचं करते ना मग थोडा.
माझ्या सकाळ सकाळ उठून काय त्या लक्षात आलं माहिती का, म्हणलं सोमवार धरावं बरं का.
हम्म. <laughs> तेवढ्यात लक्षात आला
<laughs> लगेच आलं देणार नाही म्हणलं खेंगाट आहे आज, मग नको म्हणलं आता पडतो सोमवार.
पुढचा सोमवार.
हे वर्षातून एकदा येतं म्हणलं कशाला उपास धरायचं म्हणलं.
मग काय, हे बघा ना, आवरे वाटते.
चार वांगे थोडासा कोथिंबीर.
नाही, वांगे एकच घेतले मी, मला वाटलं ही लय होईल, लय होईल शिजून होणार आहे.
नाही होणार, नाही होणार. अजून काय ते राहिलंय याच्यात?
चौघ जण काय राहिले काय माहित.
काय राहिलंय असं वाटतंय मला, कारण की आई मला गोळा करायला लावायची ना त्याच्यावर मला.
नाही हो.
हा, काय राहिले?
काय
हुरडा राहिला, हुरडा.
हुरडा? हुरडा असतो याच्यात?
हुरड्याचे दाणे असते त्याच्यात.
हा होय, हाय, मी हुरडा पण आणलेला आहे.
मग टाक ना त्याच्यात, दाणे असते ती.
त्या त्याला दाणच नव्हती लय. पाठीमागं
पुढे.
ही काय याच्यात बघ, काही आणलं नाही काही.
हा हा, ते हुरडा असतो, त्याचे दाणे असतात,
पण याला अहो याला दाणेच नाहीत. <laughs>
ज्वारीचे दाणे असतात. हा,
याला म्हणजे पाखरांनी सगळे दाणे खाऊन टाकले त्याचे.
घरून कंस घेऊन आले तिथं, आता कोणाला ओशी ना तिथं.
आपल्या मंदिरात जायचंय ना.
कुठं? ज्ञानेश्वर महाराजांच्या?
हम्म, हा, ज्ञानेश्वर महाराजांच्या.
नको हुरडा नको, त्याला दाणेच नाही.
अरे हुरड्याचा लय भारी रस येतो त्याच्यात.
अहो दाणेच नाही त्याला.
मग तुझं असं मग आता हावरी हे करायची, मला सांग ना थोडी रेसिपी सांग.
रेसिपी का? ही हवरी भाजून घेतली मी, म्हणजे असं चालू आहे.
हम्म हम्म
आणि हे बाकीचं काय कुठे गेलं हे, आणि ते कांदा भाजून घ्यायचा. मी तुम्हाला दाखवते ना पूर्ण रेसिपी.
हम्म बर म्हणजे मग
सर्वांना भोगीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि ॲडव्हान्समध्ये संक्रांतीच्या पण.
तो केलं का फोटोशूट केलं का?
नाही ना, फोटोशूट जसं तुम्ही फोटोग्राफी करताय ना तसं माझा <laughs> एक पण फोटो नाही काढला मी असा तुमच्याकडून, असं कोणत्या सणाचा किंवा काय आता.
घरचा फोटोग्राफर असल्या जाळ तरी. का बरं का बरं? ही काय केलंय?
तुम्ही बिझी असतात ना, ते माझं किती आज मला उपवास आहे ना.
खिचडी होय,
खिचडी सुद्धा किती केली तरी आज म्हणतोय की अजून करायची ना, मी खिचडीच खाणार आहे.
खिचडी होय.
हा, त्याला खिचडी आवडते, ती हे कमी तीच जास्त खाणार, खिचडीच खाणार.
बरं बरं, तुम्ही दो आम्ही तिघच आहेत म्हणा खायला.
हा, दोघं तिघ जण.
आमच्या घरचे एक खेंगाट जास्त करायचे आणि पाहुणे बोलावायचे खायला.
खेंगाट सगळ्यांचेच असतं हो खेंगाट.
पण कसं असतं, एखाद्याची टेस्ट वेगळी असते, एखाद्याची टेस्ट वेगळी असते.
हा नाही, आत्याच्या हातचं खायला येत असते नवरा, आत्या भारी करतात खेंगाट.
हा
मला ह्याला आणलं होतं, काय म्हणतात आत्यांनी, अं, ह्याला काय म्हणतात वौसा ना, वौसाला खेंगाट दिलं होतं, सुक्कं खेंगाट, थोडासा रसा होता एकदम नॉर्मल, आणि बरंच दिलं ना.
हा हा हम्म.
आणि नंतर बाया जरा लेट आल्या, म्हणजे लेट आल्या आणि
ती काय करते, चुलीवर ठेवती आणि म्हणजे पार रस उस्त उस्त ठेवती आणि भाकरी करताना पण त्याच्यात हावरी टाकते.
हम्म त्याला टाकायचं ना आपल्या आता,
मग अजून हे टाक ना, गरम कर ना अजून.
त्याला गरम नसते करायचं.
बर आवर तुझं, मग मला बोल.
बरं
बघा तरी म्हणलं माझं वजन काय वाढत आहे. वा वा वा, तरी म्हणलं कांद्याचा काय वास येतोय. छान छान. पुढं काय
काय नाही, हे हे तळत आलं ना मग ते खोबरं टाकायचं जरा,
टाक ना मग.
होते ना अजून
हम्म. काय टाकलं?
खोबरं.
मला दिसूनच नाही दिलं.
हा ना, तुम्ही जरा काहीच होते,
<laughs> मी काय होतो का?
डिस्टर्ब होते तुम्ही जरा इथून.
बर बर, तू आज सगळं जाळून टाक.
तर झालं हे बाजू
ती हावरी जाळून टाकली, ही जाळून टाकलं.
नाही हो, ठीक आहे. आता कांदा आहे ना तो, ठीक आहे. कांदा जाळूनच टाकतात की
मला नाही माहिती, पण टेस्ट बिघडून होते.
नो.
माणूस विचार नाही करत, बेसन पोळीला किती तेल टाकतो आणि अख्खं तेल खातो का नाही?
हा, बेसन पुरी लय तेल लागतं मला. आता एवढं ते ना असं लय तेलाचे पदार्थच खाऊ वाटत नाही.
बर बर, त्याच्यामुळे समोसा खाती, हा <laughs> वडापाव खाती.
तशी नाही हो, म्हणजे मी घरी गेलं ना, घरी केलं ना कधी कधी माझ्याकडून असं तेल वाटतं.
घरचं नाही खाऊ वाटलं, तिथं लई जणांनी के लई जणांचं तळलेलं असतं तेच खाऊ वाटतं होय.
हा ते तर आहेच.
हा
हे गार होते.
बारीक करायची का त्याला?
हा.
कर बारीक. आता काय टाकलं?
ही काय दिसते? हावरी.
हावरी नाही, भाजलेली हावरी.
हा, भाजलेली थोडीशी टाकली, मग नंतर हे बारीक करून घेते.
मला असं वाटायला लागलंय आता बरं का गायत्री, <clears throat> मी बघून बघून शिकन आता, कारण एकूण एक प्रोसेस बघायला लागलोय मी आता.
हा. <laughs> हा का? आता मी टाकते मोहरी. इकडे बघा,
वाव, तळी तळी
जिरे असते नसते माहित नाही, पण टाकते थोडीशी.
कशाला जिरे? ते काय तडका द्यायचा आहे प्रत्येक ठिकाणी, पोह्यात तडका, गऱ्यात तडका.
मला जिरी मोहरीची तडका जास्त आवडतो.
हा, तुला खायचंच नाही, उपास आहे म्हणलं काय टाकी ती
आणि हे टाकलं आता.
बाई आहे ना, माणसाला स्वतः तडका दे, नवऱ्याला स्वतः तडका देते जिंदगीत.
यस.
पार काळा करून टाकलं बा.
आता हे मसाला
यालाच गिरवी म्हणतात का? टमाट्याची टमाट्याची गिरवी असते का?
मसाला टाकते मी.
याला पण गिरवीच म्हणायची. जी बारीक करते त्याला गिरवी म्हणायची का?
ग्रेव्ही नव्हती ती, असंच होतं.
मग
जरा जास्त जळालं का?
काय टाकलं? लसूण पेस्ट टाकली ना?
हा, आलं लसूण पेस्ट.
मला न सांगता टाकली ना?
त्यात काय हो एवढं?
घरच्या लसणाला काय होतं? तिने करून टाकायची पुढीतली,
हा, आता सध्या आपल्याकडे ना लसूण नाही राहिला, त्याच्यामुळे मी आलं लसूण पेस्ट टाकली.
मग त्यांच्याकडे कुठून येते? मग
हम्म.
त्यांच्याकडे कुठून येते? तर मित्रांनो, या अशा प्रकारची भाकर असती बघा. कोणती? वाव,
बघा, संक्रांतीची तिळाची भाकर छान आहे ना? <laughs> वास लई करपूस येते.
छान आहे. हे हे. अरे चेष्टा केली. <laughs> मला खेंगाट खायचंय अजून, फेकून नाही खायचं मला.
मग ते विचार करून जरा वागा.
बरोबर. आता कशी टाकणार हावरी त्यात?
हम्म, अजून मळतेच मी.
बरं बरं, असं खेंगाट.
टायमिंग अजून तुम्ही माझं ती काल
अरे तरी का नाही आली त्याला?
येते ना, बघा ना तुम्ही कडेला.
अरे घरच्या सारखी आहे ना.
हम्म, नाही टाकलं मी जास्त तेल, तुमच्या डेअरीला नको आहे तुळशी का आराम पाहिजे का?
अरे पण आजचे आजचे दिवस काहीतरी खायला पाहिजे होतं ना.
हा, आजचा दिवस नाही, आजच्या दिवसच लय घुमतो, रोज आजचा दिवस आहे.
अरे मेरे पास क्या है? मेरे पास डिब्बा है.
हम्म. <laughs> नाही, गडीत म्हणायचं तेलाच करू नको, आणि नाही केलं मग कसं करायचं?
<laughs>
काय आणाय सांगितलं ना मग म्हणायचं जाऊ दे जसं असेल तसं कर.
कधी तर पण खेंगाट कमी झाला असं वाटत नाही का तुला?
हम्म.
हा, संध्याकाळी करशील का परत?
हा. हा, करेल.
आहे का मटेरियल?
हा.
नाही तर संध्याकाळी परत आणून देईन बाबा, पण कर.
आज बरं हे बघा.
आजच्या दिवसाचं खायचं, उद्या पण खायचं सकाळ.
अहो मी चालतंय ना.
हा, खेंगाट आवडतो मला. उलट मग वर्षातून दोनदा तीनदा करीत जा असं म्हणजे पण नाही.
अहो आपण मी मिक्स व्हेज करीत असते काय
मिक्स व्हेज आणि खेंगट फरक आहे. काय फरक आहे?
काय नाही फरक.
बोर असते त्याच्यात.
बोर टाकून कधी जाईन कधी मध्ये.
मी अजून आज तसले बोरं खाल्ले नाही मोठाले, आज सीझन चालू आहे तरी.
हे बघा आता मी हावरे टाकते.
हा टाक टाक. चेपवायची का त्यात?
हा
बरं.
भाकर भाजली तोपर्यंत जळायचं. ही मी पहिल्यांदाच करते म्हणजे असं खेंगाटे संपूर्ण. दरवेळेस आताच करीत असतात.
कशा हात चालत रे, कवा भाकर यायची मला.
<laughs> काय करायचं तुम्हाला करायचं मी असताना.
कधी कधी होतेच भांडणं, मग लागती
हा किती भांडणं झाले तरी मी करते.
असं होय. भांडणच कशाला करायचे, भांडणं कशाला करायचे पण?
आपले भांडणं असे होतच नाही. कोण करते दवा?
असतं काहींच्या रक्तात असतं. भाकरीवरून तुला काय शिकाय भेटलं?
आधी हाताला चटके मग मिळते भाकर.
असं होय.
हा हे बघा चटके, हे बघा
चटके कोणाला बसतात? बायकोला बसतात का नवऱ्याला बसतात?
बायकोला बसते आधी भाकर.
नवऱ्याला बसतेत. भाकर आणाय सुद्धा तर काम करावं लागतं बाहेर,
हा हा ते न कळत भेटणार चटके
आणि हे कळत भेटतात का?
हे आम्हाला शरीराला भेटते.
उलट ही कळत हे कळत नाही तर ही रेग्युलर प्रॅक्टिस नीट होते, पण बाहेरची प्रॅक्टिस ती नाही नीट होणार.
Okay okay.
हा नवीन टास्क आहे प्रत्येक माणसाकडे.
हे बघा भाजला आता मी भाकर. ओ वाफ लागली.
तर अशा प्रकारे हे खेंगट आणि भाकरी झालेले आहेत आणि मस्त असे हे चार रिव्ह्यू द्या सर काहीतरी.
एक नंबर भाजी झाली.
छान झालंय खेंगट.
हा तुझ्यावर कॅमेराला तो बोलायचा असतं. हां हां तू बोल रे बाळा.
एक नंबर केला.
भारी झालंय.
भारी झाले.
हम्म.
हां
मी तर म्हणलं उद्या सकाळची पण करून ठेवा आताच.
मग ते संध्याकाळी करायचं ना सर.
अच्छा अच्छा, ठीक आहे.
तुम्हाला उपास होते त्याचं काय झालं?
कोण म्हणलं उपास होता?
उपासाच्या नावाखाली खेंगाट खाऊन बसला, आता खेंगाट संपून गेलं ना.
तिला म्हणलं मला फक्त खिचडी खायची, उपासासाठी नाही काही.
त्याला खिचडी खायची, खेंगट खायचा.
दोन्ही पण खायचं मला. खिचडी आवडते म्हणून खायचं.
तुझा रिव्ह्यू तिने पकडला, ती म्हणले दोनच माणसं जेवायला आहेत, बाकीची खिचडी वर. म्हणलं बरं ठीक आहे, म्हणलं आता काय मग
मला वाटलं आज
संध्याकाळी कर, बाकीचं बोलू नको मला. संध्याकाळी खेंगाट पाहिजे, उद्या ज्याला खायला भेटलं पाहिजे.
हा करते.
मला काय म्हणली तू?
हम्म.
<laughs> काय झालं?
याला द्यायचं ना
संपलं का?
तू आहे ना एक नंबर आचारी, तुला गावाचा यायला पाहिजे स्वयंपाक.
अहो दरवेळेस करते म्हणलं कसं होतंय कसं नाही. स्वयंपाकाचं काय नाही वाटत पण हे होतं ना.
आपण एवढी टेस्ट परत येते नाही ती.
येईन येईन मटेरियल टाकलं येईन. बापरे खरंच संपलं. एवढं भारी झालं.
हम्म
भारी झालं.
हा तुम्ही म्हणले म्हणले झालं.
भारी झालं नाही, संपून गेलं. आता दुपारच्या चोरून खायसारखं नाही राहिलं.
पप्पू जाईल तिखट लागते काय?
माझ्यामुळे संपलं ते.
बरं चालतंय.
नाही, आता डायरेक्ट संध्याकाळी.
करू करू आपण संध्याकाळी.
बाजारात जाऊ, परत मटेरियल घेऊन येऊ, परत खाऊ. एवढा दिवस असतो अख्ख्या वर्षात असतो.
नाही, आता कळालं मला.
मी सकाळी उठला म्हणलो होतो, त्याला म्हणलं गायत्री.
मग.